प्रियांनो, आपण रोज देवाची स्तुती करावी अशी देवाची आम्हासाठी अभिवचने आहेत. ही वचने ऐका व देवाला धन्यवाद द्या. तुमच्या जीवनावर आशीर्वाद उतरून येतील. या वचनांमध्ये पिता मध्यवर्ती आहे. एक, कारण पुन्हा भीती बाळगावी असा दासपणाचा आत्मा तुम्हाला मिळाला नाही, तर ज्याच्या योगे आपण अब्बा बापा अशी हाक मारतो असा दत्तकपणाचा आत्मा तुम्हाला मिळाला आहे. रोमकरास पत्र आठ वचन पंधरा दोन. आपल्याला देवाची मुले हे नाव मिळाले, यात पित्याने आपल्याला केवढे प्रीतिदान दिले आहे पहा, आणि आपण तसे आहोतच. यामुळे जग आपल्याला ओळखत नाही, कारण त्याने त्याला ओळखले नाही. एक योहान तीन वचन एक तीन. जे अंतःकरणाचे शुद्ध ते धन्य, कारण ते देवाला पाहतील. मत्तय पाच वचन आठ चार. यास्तव जसा तुमचा स्वर्गीय पिता पूर्ण आहे तसे तुम्ही पूर्ण व्हा. मत्तय पाच वचन अठ्ठेचाळीस पाच. कारण आमच्यासाठी बाळ जन्मला आहे, आम्हाला पुत्र दिला आहे, त्याच्या खांद्यांवर सत्ता राहील, त्याला अद्भुत मंत्री, समर्थ देव, सनातन पिता, शांतीचा अधिपती म्हणतील. यशया नऊ वचन सहा सहा. शिवाय शिक्षा करणारे असे आमच्या देहाचे बाप आपल्याला होते आणि आपण त्यांची भीत धरत असू, तर आपण विशेष करून जो आत्म्यांचा पिता त्याच्या अधीन होऊन जिवंत राहू नये काय? इब्री अध्याय बारा वचन नऊ सात. प्रत्येक उत्तम देणगी व प्रत्येक पूर्ण दान वरून आहे, ज्याला विकार नाही व जो फिरण्याने छायेत जात नाही अशा ज्योतिमंडळाच्या पित्यापासून ते उतरते. याकोब एक वचन सतरा आठ. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा देव व पिता, जो करुणाकर पिता व सर्व सांत्वनदाता देव, तो धन्यवादित असो. दोन करिंथ एक वचन तीन नऊ. आपला प्रभू येशू ख्रिस्त याचा देव जो वैभवशाली पिता, याने तुम्हाला आपल्या ओळखीसंबंधीच्या ज्ञानाचा व प्रकटीकरणाचा आत्मा द्यावा. इफिस एक वचन सतरा दहा. अहो मूढ व निर्बुद्ध लोक हो, तुम्ही परमेश्वराची अशी फेड करता काय? ज्याने तुला घडवले तोच तुझा पिता ना? त्यानेच तुला निर्माण केले व स्थापले. अनुवाद बत्तीस वचन सहा अकरा. प्रत्येक प्राणी परमेशाचे स्तवन करो. परमेशाचे स्तवन करा. स्तोत्र एकशे पन्नास वचन सहा बारा. तुम्ही त्यांच्यासारखे होऊ नका, कारण तुमच्या गरजा काय आहेत हे तुमचा पिता तुम्ही त्याच्याकडे मागण्यापूर्वीच जाणून आहे. मत्तय सहा वचन आठ तेरा. अशा हेतूने की तू उपास करत आहेस हे लोकांना नव्हे, तर तुझ्या गुप्तवासी पित्याला दिसावे, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला उघडपणे प्रतिफळ देईल. मत्तय सहा वचन अठरा चौदा. आम्हा सर्वांचा एकच पिता नाही काय? एकाच देवाने आम्हाला उत्पन्न केले नाही काय? असे असताना आम्ही आपापल्या बंधूचा विश्वासघात करून आपल्या पूर्वजांचा करार का मोडतो बरे? मलाखी दोन वचन दहा पंधरा. हे न्यायसंपन्न पित्या, जगाने तुला ओळखले नाही, पण मी तुला ओळखले आहे आणि तू मला पाठवलेस असे त्यांनी ओळखले आहे. योहान सतरा वचन पंचवीस सोळा. तू तर जेव्हा जेव्हा प्रार्थना करतोस तेव्हा तेव्हा आपल्या खोलीत जा व दार लावून घेऊन आपल्या गुप्तवासी पित्याची प्रार्थना कर, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला उघडपणे तिचे फळ देईल. मत्तय सहा वचन सहा सतरा. तेव्हा नीतिमान आपल्या पित्याच्या राज्यात सूर्यासारखे प्रकाशतील.
ज्याला कान आहे तो ऐको. मत्तय तेरा वचन त्रेचाळीस. अठरा ते अश्रुपात करीत येतील, ते विनंती करीत असता मी त्यांना नेईन, ते ठोकर खाणार नाहीत अशा सरळ मार्गाने मी त्यांना पाण्याच्या प्रवाहाकडे आणीन, कारण मी इस्राएलास पिता झालो आहे व एफ्राईम माझा प्रथम जन्मलेला आहे. येरमया एकतीस ते नऊ. एकोणीस पिता जे मला देतो ते सर्व माझ्याकडे येईल आणि जो माझ्याकडे येतो त्याला मी मुळीच घालवून देणार नाही. योहान सहा वचन सदतीस वीस जसे जिवंत पित्याने मला पाठवले आणि जसा पित्यामुळे मी जगतो, तसे जो मला खातो तोही माझ्यामुळे जगेल. योहान सहा वचन सत्तावन्न एकवीस हे लहान कळपा, भिऊ नकोस, कारण तुम्हाला ते राज्य द्यावे हे तुमच्या पित्याला बरे वाटले आहे. लूक बारा वचन बत्तीस बावीस परात्पर देवाने जी चिन्हे व जे अद्भुत चमत्कार माझ्या संबंधाने दाखवले आहेत ते विदित करावेत हे मला बरे वाटले आहे. दानियेल चार वचन दोन तेवीस कारण परमेश्वर थोर देव आहे, सर्व देवांहून तो थोर राजा आहे. स्तोत्र पंच्याण्णव वचन तीन चोवीस देवाधिदेवाचे उपकार स्मरण करा, कारण त्याची दया सनातन आहे. स्तोत्र एकशे छत्तीस वचन दोन पंचवीस तरी पण मला उशीर लागल्यास सत्याचा स्तंभ व पाया अशी जी जीवंत देवाची मंडळी आहे तिच्यात म्हणजे देवाच्या घरात कसे वागले पाहिजे हे तुला समजावे. एक तीमथ्य तीन वचन पंधरा सव्वीस जो प्रीती करत नाही तो देवाला ओळखत नाही, कारण देव प्रीती आहे. एक योहान चार वचन आठ सत्तावीस आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा देव व पिता, जो करुणाकर पिता व सर्व सांत्वनदाता देव, तो धन्यवादित असो. दोन करिंथ एक वचन तीन अठ्ठावीस अनादी देव तुझा आश्रय आहे, सनातन बाहूंचा तुला आधार आहे. त्याने शत्रूला तुझ्या पुढून हाकून दिले व म्हटले, त्याचा नाश कर. अनुवाद तेहतीस वचन सत्तावीस एकोणतीस आता तुम्ही एकमताने व एकमुखाने आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा जो पिता आणि देव त्याचा गौरव करावा म्हणून धीर व उत्तेजन देणारा देव असे करो की ख्रिस्त येशूप्रमाणे तुम्ही परस्पर एकचित्त व्हावे. रोम पंधरा वचन पाच व सहा तीस तेव्हा तो म्हणाला, बंधुजन हो व वडिलांनो, ऐका. आपला पूर्वज अब्राहम हारान प्रांतात जाऊन राहण्यापूर्वी मेसोपटेमिया देशात असता गौरवशाली देवाने त्याला दर्शन देऊन म्हटले, प्रेषित सात वचन दोन एकतीस हे माझ्या सामर्थ्या, मी तुझी स्तोत्रे गाईन, कारण देव माझा उंच गड आहे, माझा देव दयामय आहे. स्तोत्र एकोणसाठ वचन सतरा बत्तीस तरी ज्या देवाने मला माझ्या मातेच्या उदरातून जन्मल्यापासून वेगळे केले व आपल्या कृपेने बोलावले, त्याला आपल्या पुत्राला माझ्या ठाई प्रकट करणे बरे वाटले, अशासाठी की मी परराष्ट्रीयांमध्ये त्याच्या सुवार्तेची घोषणा करावी. गलती एक वचन पंधरा व सोळा. तेहतीस आणखी देवाने मोशेला सांगितले, तू इस्राएल लोकांना सांग, तुमच्या पूर्वजांचा देव, अब्राहामाचा देव, इसहाकाचा देव व याकोबाचा देव परमेश्वर ह्याने मला तुमच्याकडे पाठवले आहे. हेच माझे सनातन नाव आहे व ह्याच नावाने पिढ्यानपिढ्या माझे स्मरण होईल. निर्गम तीन वचन पंधरा चौतीस परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे, त्याची दया सनातन आहे.
एक इतिहास सोळा वचन चौतीस पस्तीस. माझ्या जीवात जीव आहे तोवर मी परमेश्वराचे स्तवन करीन, मला अस्तित्व आहे तोपर्यंत मी माझ्या देवाचे स्तोत्र गाईन. स्तोत्र एकशे सेहेचाळीस वचन दोन छत्तीस. हे यशुरुना, देवासमान कोणी नाही, तो तुझ्या साहाय्यासाठी मेघमंडळावर आरूढ होऊन आपल्या प्रतापाने आकाशमार्गाने धाव घेतो. अनुवाद तेहतीस वचन सव्वीस सदतीस. तर उठ, लोकांना शुद्ध कर, त्यांना सांग, उद्यासाठी तुम्ही शुद्ध व्हा, कारण इस्रायलाचा देव परमेश्वर म्हणतो, हे इस्रायला, तुझ्यामध्ये समर्पित वस्तू आहेत, तुमच्यामधून त्या समर्पित वस्तू तुम्ही दूर करीपर्यंत तुमच्या शत्रूंपुढे तुमचा टिकाव लागणार नाही. यहोशवा सात वचन तेरा. अडतीस. एलियाच्या अंगावरून पडलेला झगा पाण्यावर मारून तो म्हणाला, एलियाचा देव परमेश्वर कोठे आहे? त्याने तो पाण्यावर मारताच पाणी दुभंगले आणि अलिशा पलीकडे गेला. दोन राजे दोन वचन.